लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी पर्यटन स्थळांबरोबरच देवस्थानांना देखील पर्यटक मोठी पसंती देत आहेत. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची अलोट गर्दी झाल्याचं आज पाहायला मिळत आहे. दररोज मंदिरात पस्तीस ते चाळीस हजार भाविक त्र्यंबक राजाच्या चरणी नतमस्तक होत आहेत. मंदिर आणि पोलीस प्रशासनाच्या सूक्ष्म नियोजनामुळे यंदा भाविकांची गैरसोय टाळण्यात यश आलेलं आहे. दरम्यान यावेळी पर्यटकांनी समाधान व्यक्त केलेलं असून त्र्यंबकेश्वर देवस्थानाचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलक यांनी एकूणच व्यवस्थापनेबद्दल अधिकची माहिती दिली आहे.
नाताळाच्या सुट्ट्या लागल्याने भाविकांची पर्यटन आणि त्र्यंबकेश्वरचं दर्शन या हेतूने मागच्या आठ ते दहा दिवसापासून म्हणजे जवळपास तेवीस चोवीस तारखेपासून भाविकांची प्रचंड रीघ त्र्यंबकेश्वरला लागलेली आहे. जवळपास एक लाखाच्या आसपास त्र्यंबकेश्वरला भाविक दाखल होतात. त्यापैकी पस्तीस ते चाळीस हजार म्हणजे तीन चार हजार जर व्ही I P सोडले तर तीस ते पस्तीस हजार लोकांचं दर्शन दररोज सुरळीत होतं. नऊ वाजेला जो मंदिराचा बंद होण्याची वेळ असते तर नऊला मंदिराचे बाहेरचे दरवाजे बंद झाल्यानंतर आमचे सर्व कर्मचारी एक्स्ट्रा ड्युटी करून पुढचे दोन तीन तास म्हणजे जवळपास बारा वाजेपर्यंत मंदिराच्या प्रांगणामध्ये आलेल्या सर्व भाविकांचं सुरळीत दर्शन करून देतात. दर्शन करून देत असताना थोडंसं मागच्या भाविकाचं दर्शन सुलभ व्हावं म्हणून पुढच्या भाविकाला आदराने ओम नमः शिवाय म्हणून आमचे कर्मचारी त्या ठिकाणी बाजूला करत असतात. गेल्या आठ दिवसापासून एम एस एफचे गार्ड आमचे तेही डबल ड्युटी करत आहेत. आमच्या कर्म मंदिराचे सर्व कर्मचारी तेही डबल ड्युटी करत आहेत. आर्किओलॉजीचे कर्मचारी देखील या ठिकाणी चोवीस तास उपल उपस्थित आहेत. एक तीन चार तास रात्री बाराला समजा दर्शनाचा कालावधी संपला की पुढचे तीन चार तास मंदिर बंद असतं. पाच साडेपाचला परत दरवाजा उघडून आणि पुन्हा भाविकांचं दर्शन या ठिकाणी चालू आहे. त्र्यंबकेश्वरच्या आजूबाजूच्या परिसरातले जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के हॉटेल्स हे भाविकांच्या भाविकांनी बुक केलेले आहेत. दिनांक पंचवीस डिसेंबर ते पाच जानेवारी इथपर्यंत हा भाविकांचा ओघ या ठिकाणी कायम राहील. मंदिर प्रशासनातर्फे ज्या काही सुविधा दिल्या जातात त्या अतिशय व्यवस्थित दिल्या जातात. पिण्याची पाण्याची व्यवस्था दर्शन रांगेमध्ये आहे. दर्शन रांग सोडून जर बाहेर दर्शनाची रांग गेली त्याही ठिकाणी मंडपाची तात्पुरती व्यवस्था केलेली आहे. भाविकांना अनाऊन्समेंट करून किती वेळ लागेल काय लागेल ते जवळपास तीस चाळीस हजार जरी भाविक असले तरी अडीच ते तीन तासामध्ये सुरळीत दर्शन त्र्यंबक राजाचं या ठिकाणी होऊ शकतं.
Sanjay Parmar, Nashik news, Trimbakeshwar.